विकसित महाराष्ट्रासाठी विद्वेषमुक्त महाराष्ट्राचा संकल्प विविध संस्थांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्रातील विविध सामाजिक संस्थांच्या पुण्यात झालेल्या बैठकीत विकसित महाराष्ट्रासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत याच अनुषंगाने जनतेपर्यंत सजग रहो या अभियानाच्या माध्यमातून पोहोचण्याचा निर्धार केल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. सजग रहो अभियानाच्या वतीनं या संदर्भात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते क्षितिज टेक्सास गायकवाड, पद्मश्री गिरीश प्रभुणे, दलित साहित्याचे अभ्यासक डॉक्टर धनंजय भिसे, ॲडव्होकेट अभिजित देशमुख यांनी संबोधित केले. या बैठकीसंदर्भात आणि त्यातील मुद्द्यांबाबत पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. बैठकीला महाराष्ट्रातील विविध पासष्ट संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यात ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री नामदेवराव कांबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री गिरीश प्रभुणे, मातंग साहित्य परिषदेचे अध्यक्ष doctor Dhananjay Bhise, Dalit chamber of कॉमर्सचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद कांबळे, ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, सुदर्शन वाहिनीचे संस्थापक सुरेश चव्हाणके, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते क्षितिज गायकवाड, ज्येष्ठ माध्यमकर्मी डॉक्टर उदय निरगुडकर, शिवसृष्टीचे अध्यक्ष जगदीश कदम, विवेक विचार मंचाचे प्रदीपदादा रावत यांच्यासह दोनशे प्रतिनिधी या बैठकीत सहभागी झालेले होते, अशी माहिती यावेळी देण्यात आली. विकसित भारताची संकल्पना मांडून त्या दिशेने गेल्या दहा वर्षात दमदार वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रात मात्र या वाटचालीला रोखण्यासाठी विविध मार्गांनी बुद्धिभेद करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी महाराष्ट्रात शिवछत्रपतींनी अठरा पगड जातींना एकत्र आणले आणि विविध पातशहांना आसमान दाखवले. त्याच महाराष्ट्रात जातीय द्वेष जाणीवपूर्वक जोपासण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. देशातील सर्वाधिक प्रगतशील असलेल्या महाराष्ट्रासमोरचे हे आव्हान पेलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना सक्रिय भूमिका घेण्याची वेळ आली आहे, अशी भावना यावेळी बैठकीतील विविध प्रतिनिधींनी व्यक्त केली. श्रेष्ठ महाराष्ट्र विकसित महाराष्ट्राचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जनजागृतीसाठी सजग रहो हे अभियान सुरू करून ते राबवण्याचा महत्त्वाचा निर्णयही यावेळी घेण्यात आला आहे.
सध्याच्या महाराष्ट्रामधली कोणाही संवेदनशील व्यक्तीला अत्यंत अस्वस्थ करेल ही परिस्थिती पाहता आम्हाला अनेकांना असं वाटलं की एकत्र यावं आणि महाराष्ट्राशी संवाद करावा, म्हणून या सामाजिक अभियानाला नाव सजग रहो, की जरा सावध राहिलं पाहिजे. तऱ्हातऱ्हांचे विविध तणाव ज्यातनं तयार होणारे द्वेष आणि दुर्दैवाने त्याची काही अनिष्ट वाटचाल असं न होता उलट महाराष्ट्राचं भारतातलं काम, आणि महाराष्ट्राची पण पुढची दिशा म्हणजे व्हिजन, आणि या महाराष्ट्राने भारतालाही विकसित करायला काय करावं असं काही समाजाशी बोलूयात आणि त्यातून समाजातून समोर एक कार्यक्रम यावा आणि उद्याची त्यातनं धोरणं आखली जावीत, यासाठी नागरिकांनी एकत्र यावं, जागं व्हावं, म्हणून हे हाती घेतलेलं काम सजग रहो.